हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे जगातील सर्वात असा सोपा चॉकलेट केक. तुम्ही हा जो केक आहे ओ टी जी मध्ये आणि कुकरमध्ये दोन्हीमध्ये बनवू शकताय. तर त्यासाठी आपल्याला काय काय इंग्रेडियंट्स लागतायत तर चला पाहूयात. चॉकलेट केक बनवण्यासाठी आपण इंग्रेडियंट्स काय काय घेतलेत ते पाहूया. मी हा अडीचशे एम एलचा कप आहे, त्याने सर्व मेजरमेंट घेतलेले आहेत. तर आपण दोन कप मैदा घेतलेला आहे, एक कप पिठी साखर घेतलेली आहे, पाऊण कप तेल घेतलेला आहे, एक कप दूध घेतलेला आहे, पाच टेबलस्पून कोको पावडर घेतलेली आहे, बेकिंग पावडर घेतलेली आहे एक टेबलस्पून, पाऊण चमच जो आपण खायचा सोडा आहे तो घेतलेला आहे आणि चार ते पाच ड्रॉप आपण व्हॅनिला इसेन्स टाकणार आहोत. आपल्याला आता एक असा बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण एक कप दूध टाकणार आहोत. त्यानंतर आपण तेल जे घेतलं होतं पाऊण कप ते आपण टाकणार आहोत. पिठी साखर आपण एक कप घेतलेली आहे ती टाकून घेऊया. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बेकिंग पावडर घेतली होती एक चमच, ती आपण या ओल्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत. सोडा जो घेतला होता पाऊण चमच तो आपण टाकून घेऊया. व्हॅनिला इसेन्सचे तीन ते चार ड्रॉप आपण टाकणार आहोत. सर्व साहित्य एकदा मिक्स करून घेऊया. याची कन्सिस्टन्सी बघा कशी झालेली आहे. आपण आता एक मैदा चाळायची चाळण घेतलेली आहे, त्यामध्ये दोन कप आपण मैदा घेतला होता तो टाकून घेणार आहोत. कोको पावडर पाच टेबलस्पून घेतली होती आपण, ती टाकून घेणार आहोत. मैदा आणि कोको पावडर आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला आता कोको पावडर आणि मैदा चाळून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. एकसारखंच आपल्याला यामध्ये फिरवायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये काजू बदाम ड्रायफ्रूट जर आवडत असतील तर तुम्ही टाकू शकताय. आपल्याला आता या प्रकारचा एक टीन घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर राऊंड शेपमध्ये असेल तर तुम्ही राऊंड शेपमधला घेऊ शकताय. त्याला आता आपल्याला ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, तेल लावायचं आहे आपल्याला चारही साईडने.
तेल लावून झाल्यानंतर तुम्हाला थोडा यामध्ये मैदा टाकायचा आहे आणि पूर्ण डब्याला तुम्ही असं तुम्हाला पसरवून घ्यायचं आहे. आता हे खाली इकडं असं घ्यायचं आहे. कंटेनरमध्ये आता सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. यावर आपण आता वरनं छान असे ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत. मी ओ टी जी पाच मिनिटं अगोदर प्रीहीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला टेम्परेचर ते ते एकशे ऐंशी ठेवायचं आहे आणि एक वीस मिनिटं आपण बेक करून घेणार आहोत. मित्रांनो, आपला केक जो आहे तो व्यवस्थित आता बेक झालेला आहे. तुम्हाला चेक जर करायचा असेल तर यासाठी आपण चेक करताना यामध्ये टूथपिक टाकायची आहे आणि जर तुमची टूथपिक जी आहे ती क्लीन निघाली तर समजायचं आहे की तुमचा केक जो आहे तो व्यवस्थित प्रकारे बेक झालेला आहे. तर मी हा चाळीस मिनिटं बेक केलेला आहे एकशे ऐंशी डिग्रीवरती. आता आपण केक जो आहे तो कट करून घेणार आहोत. आपण केक जो आहे तो चारी साईडने असा चाकू टाकून खोलवून घ्यायचा आहे, म्हणजे कुठे जर चिपकला असेल तर तो व्यवस्थित निघेल. मित्रांनो, किती छान असं झालेलं आहे पहा. मित्रांनो, आपला चॉकलेट केक जो आहे तो आता तयार झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा आणि कशी झालेली आहे मला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका. जर तुम्हाला या प्रकारच्या अशाच नवीन नवीन रेसिपी जर बघायच्या असतील तर आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.